अण्णासाहेब, काय सांगाल, काय नेमकं हा जो रूम आहे, या रूम मध्ये काय आहे नेमकी काय?
ठिय्या मांडण्यात.
या ठिकाणी अंदाज समितीची कमिटी आलेली आहे. त्या कमिटीचे PA जे होते ते 16 मे पासून आज तागायत या रूममध्ये आहेत. आज सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करून आज दिवसभर या ठिकाणी पोचवण्यात आलेले आहेत. अशी रक्कम माझ्या अंदाजाने जवळजवळ 5 ते 5.5 कोटी रुपये आहे. यांनी स्वतःचं कुलूप लावले काय आणि हे बेपत्ता झालेले आहेत. काय आता आमदार लोक पैसे गोळा करतात हा आरोप होत होता. मी आता हे माझ्या राजकीय आयुष्यात दुसऱ्यांदा सिद्ध करतोय. पहिल्यांदा पंचायत राज कमिटीमध्ये असताना मी 5 लाख रुपये घेत असताना पकडून दिलं, त्यांचा आता काय
अण्णा, हा रूम कोणाच्या नावावर रिझर्व्ह करण्यात आलाय?
मी तुम्हाला 500 कॉपी देतो ना. काय माझ्याकडे 500 कॉपी आहे ना. काय किशोर पाटील खाजगी सचिव हे कमिटी चेअरमन. काय समजलं? हे माझ्या आयुष्यामध्ये इतके लाचार जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक पाहिले नाही. मी एक तासापासून फोन करतोय की या ठिकाणी 5.5 कोटी रुपये आहेत, ते बेहिशोबी आहेत, आमदाराला जायचं सोडलेले आहेत, अजून कोणी यायला तयार नाही. कलेक्टर नाही, SP नाही, त्यानंतर RDC नाही, शहर पोलीस इन्स्पेक्टर नाही. काय सरकार आहे का काय? लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना. जाऊ द्या.